नेमकं खरोखर ते जंगली रमिया खेळ खेळतायत, जुगाराचा खेळ खेळतायत, पत्त्यांमध्ये रंगलेले आहेत, त्यासाठी पैसे लावलेले आहेत त्यांनी. या कशाची शहानिशा ना मीडियाने केली ना ज्यांनी आरोप केले त्यांनी केली. अर्थात आरोप करणाऱ्यांना ते अशा पद्धतीचे आरोप करण्याची गेले काही वर्ष सवय लागलेली आहे, कारण त्यांना माहिती आहे आपण निवडणुकीत काही जिंकू शकत नाही, जिंकण्याची ताकद आपल्यात आता राहिलेली नाही, कोणती शक्यताही नाही येत्या काळामध्ये आपण जिंकू. आणि त्यामुळे मग अशा पद्धतीने काहीतरी व्हिडिओ काढायचे, अशा पद्धतीने काहीतरी एक ऑडिओ कुठली तरी क्लिप काढायची आणि त्यावरनं मग आरोप प्रत्यारोप करायचे, त्यातून मग राजीनामे मागायचे. कारण राजीनामा मागणं ही अत्यंत सोपी गोष्ट आहे, त्याला फार काहीच कष्ट करावे लागत नाही. फडणवीसांचा राजीनामा मागणारे रोजच राजीनामा मागत असतात. कुठेही कुठे आत्महत्या झाली, कुठे एखाद्या टोळीने कुठल्या तरी दुकानावर हल्ला केला, कुठली तरी गाडी फोडली की फडणवीसांचा राजीनामा मागितला जातो. त्यामुळे ते खूप सोपं असतं.